मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता अकरावी ऑनलाईन ॲडमिशनच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना दोन दिवस फॉर्म भरण्याची प्रॅक्टिस कशा पद्धतीने करायची या संदर्भात दोन दिवस देण्यात आलेले आहेत. तर दोन दिवस तुम्ही फॉर्म भरून पाहू शकतात आणि त्यानंतर तुम्ही डायरेक्ट online form तुमच्या मोबाईलवरून किंवा पी सी असेल किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही भरू शकताय. तर तो कसा भरायचा याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम गुगलवरती तुम्हाला जायचं आहे आणि त्यामध्ये महा S Y J C admission अशा पद्धतीचे टाईप करायचे. पहिलीच तुम्हाला महा S F Y J C admission dot इनची link दिसेल, त्यावरती क्लिक करायचे. इथं क्लिक केले की तुम्ही पुढच्या पेजवरती जातात, मेन वेबसाईटवरती. इथे तुम्हाला अशा पद्धतीची वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर प्रोसेड टू लॉग इन, पुन्हा आता आपल्याला तो फॉर्म ओपन करायचा आहे आणि फॉर्म भरायचा आहे. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे लॉग इन येऊन जाईल. लॉग इन I D आपल्याला विचारला जातो. लॉग इन I D आपल्याला आत्ता जो क्रिएट झालेला आहे, जे तुम्ही त्याची प्रिंट करून ठेवलेली आहे तो, आणि पासवर्ड आपण तयार केलेलाच होता, तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे, म्हणजे तो आपल्याला लॉग इन होईल. त्यानंतर कॅप्चा आहे, कॅप्चा जसा आहे त्याच पद्धतीने टाईप करायचे आणि लॉग इन करायचे. आता तुमचा फॉर्म भरण्यासाठी ह्या ठिकाणी लॉग इन होईल. तर पहा तुम्ही कुठून, केव्हा, कोण, किती वाजता, कुठल्या याच्यातून लॉग इन झालात, ही सर्व माहिती या ठिकाणी आलेली आहे. आणि इथं आपल्याला आता ॲप्लिकेशन पार्ट वन आणि मिसेलनियस असे दोन टॅब दिसायला सुरुवात झाले. तर याच्यामध्ये पार्ट वनमध्ये एवढी सगळी डिटेल माहिती आहे ती आपल्याला भरायची आहे. तर आपण ती माहिती भरायला सुरुवात करूया. रजिस्ट्रेशन डिटेलमध्ये जायचं. आपण रजिस्ट्रेशनसाठी जी माहिती भरली होती ती या ठिकाणी ओपन झालेली आहे. त्यानंतर आपल्याला विचारलं जातं आहे पर्सनल डिटेल्स. तर पर्सनल डिटेलवरती आपल्याला जावं लागेल. इथं आपली माहिती ऑलरेडी आलेलीच आहे. स्कूल इंडेक्स नंबर आला आहे, युडाईस नंबर आला आहे, डेट ऑफ बर्थ मात्र आलेली नाही, ती आपल्याला टाकावी लागेल. Admission through in house quota, then please enter tenth standard school index number and U D I S number above properly. Okay, ज्यांना इन हाऊस कोट्यातून जायचे त्यांनी इंडेक्स नंबर आणि कॉलेजचा युडाईस नंबर प्रॉपर टाकायचा. माहिती बरोबर असेल तर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. त्यानंतर आपण जाणार आहे ॲड्रेस टॅबवरती. हे सेव्ह अँड नेक्स्ट केलं की तुम्हाला इकडे येऊन क्लिक करण्याची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट ह्या ठिकाणी याल. इथे ॲड्रेस टाकायचा आहे तुमचा जो काय असेल तो, स्टेट टाकायचं आहे, त्यानंतर डिस्ट्रिक्ट जे काही असेल ते इथं तुम्हाला येऊन जाईल ते डिस्ट्रिक्ट, ते डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. तहसील येत नाही आहे, टाकावं लागेल. सिटी तुमची जो काही असेल ती, पिनकोड नंबर त्याच्यातून येऊन जाईल तुमचा. Application detail, contact detail, mobile number, इतर तुम्हाला कुठले द्यायचे आहेत ते नंबर तुम्ही टाकू शकता इथं. ईमेल I D आहे, सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर कॅटेगरीचा ऑप्शन आहे, सिलेक्ट कॅटेगरी, इथं क्लिक करा. तुम्ही कोणत्या कॅटेगरीत आहेत ते कन्फर्म करा व्यवस्थित व्यवस्थित ज्या कॅटेगरीमधले आहेत ती कॅटेगरी कन्फर्म करा. त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे, त्यावरती क्लिक करा. Non criminal certificate is mandatory along with the caste certificate. या कास्टला मॅन्डेटरी आहे. मग तुमच्याकडं caste certificate issue by authority, तुमच्या कास्ट सर्टिफिकेट आहे का, असेल तर क्लिक करा. सर्टिफिकेट इश्यूइंग स्टेट, कोणत्या स्टेटने दिलेलं आहे ते स्टेट टाकावं लागेल इथं. महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट, कोणत्या महाराष्ट्रातल्या डिस्ट्रिक्टमधून तुम्हाला ते मिळाले ते डिस्ट्रिक्ट टाकावं लागेल. Select your category for admission. ॲडमिशनसाठी तुम्हाला कुठली कॅटेगरी घ्यायची, ओपन घ्यायची की ओ बी सी घ्यायची ते पण तुम्हाला ठरवता येतं. घेऊन टाका तुमची जी काही असेल ती. अदर स्पेशल रिझर्वेशन डिटेल द्यायचे आहेत ते आपण काल पाहिले होते, बरेचसे डॉक्युमेंट होते बारा प्रकारचे, त्यामध्ये तुम्ही कुठल्या टाईपमध्ये आहात ते इथं निवडायला आलेलं आहे बा. ॲप्लिकंट बिलॉंग टू हँडिकॅप, दिव्यांग आहे का, असेल तर येस करा. त्यासाठी सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. पहा, येसवर क्लिक केल्यावरती सर्टिफिकेट मस्ट आहे, त्याला ते येऊन जाईल पुढे, चाळीस टक्क्यापेक्षा जास्त असलं पाहिजे. त्यानंतर applicant belong to a earthquake, भूकंपग्रस्त किंवा प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत का. Application parent been transfer online process area transfer झालेली आहे का. Application grand parent freedom fighter होते का, स्वतंत्र सेनानी होते का. एक्स सर्व्हिसमॅन आहेत का. स्पोर्ट कॅटेगरीमधून आपल्याला काय आहे का, त्याला सर्टिफिकेट लागते. त्यानंतर if you are falling under category of orphan, याला वन पर्सेंट कोटा आहे बा ॲडमिशन प्रोसेससाठी, ज्याला पालक नाही आहेत अशा यांच्यासाठी पण, अनाथ विद्यार्थ्यांसाठी. मग अनाथचं सर्टिफिकेट सांगितलं मी तुम्हाला कालच, ते असेल तर येस करा, नसेल तर नो. मायनॉरिटी कोठा ॲडमिशन, मधून तुम्हाला घ्यायचं का, मायनॉरिटीमधून ज्यांच्याकडे मायनॉरिटी कास्ट असतील तर त्यांना हे क्लिक करायचे. रिलिजन असतात, सॉरी रिलिजन मायनॉरिटीमध्ये तर त्यांना येस करायचे, बाकीच्यांनी नो करायचे. त्यानंतर इन हाऊस कोठा ॲडमिशनमधून तुम्हाला जायचं आहे का, म्हणजे तुमच्या शाळेतच दहावी आहे आणि तुमच्या शाळेतच अकरावी, तर तुम्हाला तिथे जायचं आहे का, तर इथे येस करावं लागेल, तर तुम्हाला ते मिळेल. त्यानंतर नेक्स्ट पुढचं आहे क्वालिफिकेशन. क्वालिफिकेशनला इथं आपल्याला काही करण्याची गरज नाही, आपले मार्क वगैरे सगळे ह्या ठिकाणी येऊन जातात, किती मार्क होते ते. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं सेंटरवरती होणार आहे. Upload require document, file type J P G, एवढे सगळे टाईप दिलेले, पी डी एफ चालेल, जे पी जी ई चालेल, पी एन जी चालेल. एक एम बीच्या आतल्या या फाईल असल्या पाहिजे. यामध्ये पाहता आपण जे काही निवडलेलं आहे ना त्याच्या बेसवरती ते इथं ते फाईल येऊन जातात. दहावीचं मार्कलिस्ट लागेल, शाळा सोडल्याचा दाखला लागेल, हे दोन तर कंपल्सरी ह्या ठिकाणी ओपन झालेले आहेत. यानंतर बाकी काही फाईल आपल्याला डॉक्युमेंटचे हे व्हेरिफिकेशनचे तिकडेच होणार आहे वाटतं, इथं आपल्याला अपलोड करण्यासाठी दिले नाही. हे दोन मात्र करावं लागेल. मग तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला आणि दहावीची मार्कलिस्ट कंपल्सरी आहे. यानंतर पे ॲडमिशन प्रोसेस, हे सगळं भरून झालं की मग शंभर रुपये या ठिकाणी ऑनलाईन पहा, ठीक आहे, हे शंभर रुपये या ठिकाणी भरायला येतात. Process to pay admission processing online आपण हे केलं की हे शंभर रुपये पेड करावे लागतील. आणि नंतर आपला हा भरलेला जो फॉर्म आहे तो अशा पद्धतीने तुमच्यासमोर ओपन होतो. त्याची प्रिंट घेता येते या ठिकाणी, प्रिंट घ्यायला विसरू नका, प्रिंट महत्त्वाची आहे. सगळी माहिती भरली, मी आता काही माहिती अनकम्प्लीट ठेवलेली आहे, तुम्ही सगळे भरायचं आहे. आणि ही माहिती भरल्यानंतर इथं लॉक ॲप्लिकेशनचं बटन आहे बा, हे ॲक्टिव्ह होईल, याच्यावरती क्लिक करायचं आणि हा सगळं तुमचा फॉर्म जो आहे तो लॉक होऊन जाईल. चला, आपल्याला आता या ठिकाणी माहिती समजली असेल तर एकदा तुम्ही ट्राय करून पहा. ट्राय करायला काही हरकत नाही आहे, कारण ही माहिती सगळी पुसून टाकली जाणार आहे. नंतर पुन्हा तुम्हाला एकवीस तारखेपासून हे सगळं काम करायचं आहे. त्याच्या आधी एकदा व्यवस्थित सगळी माहिती याची प्रिंट काढून घ्या. आणि ही जी प्रिंट काढणार आहे तुम्ही आता जे सेव्ह केली त्याची, तर तीच घेऊन बसा फॉर्म भरायला, म्हणजे काही चुकणार नाही, सगळी माहिती तुमची त्याच्यासमोर असेल. अगदी छान काम तुमचं होऊन जाईल या ठिकाणी पहा.
कुठली टेन्शन येणार नाही, काही नाही. ती एकदा प्रिंट काढल्यानंतर त्याची माहिती सगळी टिकमार्क चेक वगैरे करून घ्या, सगळी माहिती त्याच्यात दिलेली व्यवस्थित आहेत का हे तुम्हाला पाहता येईल त्याच्यातून आणि ती माहिती जशीच्या तशी भरता येईल. बरेचसे विद्यार्थी काय करणार, स्वतःला भरता येत नाही म्हणून कोणाला तरी भरायला देणार आहे. तर ते भरायला देताना ही जी तुम्ही आत्ता माहिती भरली ही जर परफेक्ट माहिती असेल, त्याची प्रिंट काढलेली असेल तर समोरच्याला मग काही प्रॉब्लेम येणार नाही. तुमची सगळी माहिती त्या ठिकाणी टाकायला तो सहज टाकू शकतो आणि प्रॉपर तुमचा फॉर्म विदाऊट चुकता भरला जाईल. तर अशा प्रकारे मला वाटतं हे सगळे विद्यार्थी काम करू शकतात. मोबाईलवरूनही हे काम करता येईल. जर तुमच्या घरात कोणी मोठे व्यक्ती असेल ज्याला मोबाईल चांगल्या पद्धतीचं कळतो त्यांनी हे काम करू शकतात. तर अशा प्रकारे आपण सर्वांनी दहावीचं व्यवस्थित व हे ऑनलाईन फॉर्मची माहिती भरावी, रजिस्ट्रेशन करावं आणि त्याच्यातून आपल्या ऑनलाईन प्रोसेसमध्ये व्यवस्थित काम त्या ठिकाणी कंप्लीट करायचं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.